पगार वाढतोय, पण तो हातात उरतोय का? टॅक्स स्लॅब सुद्धा बदलले आहेत, पण खरंच त्याचा फायदा झालाय का? लग्नानंतर दोन पगार असूनही टॅक्स प्लॅनिंग का कठीण आहे? आणि सगळ्यात महत्वाचं, budget 2026 खरंच कॉमन मॅन बजेट ठरणार का आणि करदात्यांच्या अपेक्षा पूर्ण होणार का? येत्या 1 फेब्रुवारी 2026 रोजी आपल्या देशाचं युनियन बजेट अनाऊन्स होणार आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत की budget 2026 कडून टॅक्स पेयर्सच्या सर्वात मोठ्या अपेक्षा काय आहेत, सॅलरीड क्लास काय अपेक्षा ठेवतो, न्यू टॅक्स रिजिममध्ये काय बदल हवे आहेत आणि ओल्ड टॅक्स रिजिम खरंच हळूहळू संपणार का? त्यामुळे आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सीए प्रज्ञा शिरधनकर. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. budget 2026 कडून तुमची कोणती अपेक्षा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. budget 2026 हा फक्त अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट नाही आहे, तर तो मध्यमवर्गीयांच्या आर्थिक श्वासावर परिणाम करणारा बजेट आहे. आता याची कारणं काय? तर पहिलं आहे की महागाई अजूनही जास्त आहे. 2025 मध्ये रिटेल इन्फ्लेशन रेट म्हणजेच महागाईचा दर हा सरासरी 5 ते 5.5% इतका होता. आज एज्युकेशन, हेल्थकेअर आणि हाऊसिंगचा खर्च हा महागाईच्या दरापेक्षा जास्त वेगाने वाढतोय. दुसरं आहे की उत्पन्न वाढतंय, पण लोकांची खरेदी क्षमता घटते. आज दरवर्षी साधारणपणे 8 ते 10 टक्क्याने पगारवाढ होते, पण रिअल डिस्पोजेबल इन्कम म्हणजेच तुमच्या पगारातून सगळे खर्च गेल्यानंतर हातात जी रक्कम उरते त्यामध्ये वाढ जवळपास 2 ते 3 टक्क्यांइतकीच आहे. तिसरं आहे की न्यू टॅक्स रिजिम आता डिफॉल्ट रिजिम होत आहे. आर्थिक वर्ष 2024-25 साठी 70 टक्क्यांपेक्षा जास्त सॅलरी टॅक्स पेयर्स हे ओल्ड टॅक्स रिजिममधनं न्यू टॅक्स रिजिममध्ये गेले. त्यामुळे आता ह्या न्यू टॅक्स रिजिममध्ये टॅक्स पेयर्सना जास्तीत जास्त फायदा देणं हे सरकारसाठी गरजेचं आहे. सो budget 2026 कडून फक्त कॉस्मेटिक चेंजेस नाही, तर रिअल टॅक्स रिलीफ्स अपेक्षित आहेत.
सध्या न्यू टॅक्स रिजिममध्ये 24 लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावर 30% टॅक्स लागतो. पण करदात्यांची अपेक्षा ही आहे की हा 30% टॅक्स 30 लाखांनंतरच्या उत्पन्नावर लागू करावा. आता यामागचं कारण काय? तर शहरांमध्ये प्रत्येक घराचा वार्षिक खर्च हा साधारणपणे 10 ते 12 लाखांपर्यंत जातो. होम लोन EMI महिन्याला 30 ते 50 हजार रुपये जातो. त्यामुळे 24 लाख ते 30 लाख मधले लोकही मध्यमवर्गीय म्हणून गणले जातात. त्यामुळे सध्याचे टॅक्स स्लॅब्स हे वस्तुस्थितीशी जुळवून घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. भारतात श्रीमंत आणि मध्यमवर्गीयांच्या लाईफस्टाईलमध्ये बराच फरक आहे. पण तेच जर तुम्ही इतर देशांमध्ये पाहिलात, जसं की ऑस्ट्रेलिया आहे, युरोप आहे, तिथे एक मध्यमवर्गीय सुद्धा उत्तम लाईफस्टाईल जगतो. आता यामागे बरीच कारणं आहेत, पण त्यातलं एक कारण म्हणजे जॉईंट टॅक्सेशन सिस्टीम. भारतात अशी कोणतीही संकल्पना नाहीये. नवरा आणि बायको वैयक्तिक टॅक्स पेयर्स मानले जातात. त्यामुळे एखादी व्यक्ती ज्याची बायको हाऊसवाईफ म्हणजेच गृहिणी असेल, तर संपूर्ण टॅक्सचा बर्डन हा फक्त त्या एका व्यक्तीवर येतो आणि संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न एक असलं तरी त्याला टॅक्स बेनिफिट्स मिळत नाही. भारतात सुमारे 70% कुटुंबांमध्ये सिंगल अर्निंग फॅमिली मेंबर आहे आणि यातील बहुतांश कुटुंब हे मध्यमवर्गीय असतात. त्यामुळे जर जॉईंट टॅक्सेशन सिस्टीम आली तर या कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल. आता जॉईंट टॅक्सेशन सिस्टीम म्हणजे काय हे आपण एका उदाहरणातून समजून घेऊया. समजा एक व्यक्ती आहे ज्याचा वार्षिक पगार 20 लाख रुपये आहे. त्याची पत्नी हाऊसवाईफ आहे, म्हणजेच गृहिणी आहे. घरात दोन मुलं आहेत, आई वडील आहेत. पण घरात तो फक्त एकटा कमवतो. बायको किंवा आई वडिलांना कोणतंही उत्पन्नाचं साधन नाही. सो जर आता त्यांनी एक्झिस्टिंग टॅक्स स्लॅब्स प्रमाणे न्यू टॅक्स रिजिम सिलेक्ट केली, तर त्या 20 लाखावरती त्याला साधारणपणे 1,92,400 रुपये टॅक्स येईल. पण तेच जर जॉईंट टॅक्सेशन सिस्टीम आली तर त्यासाठी प्रपोज्ड टॅक्स स्लॅब्स हे वेगळे आहेत आणि ह्या प्रपोज्ड टॅक्स स्लॅब्स प्रमाणे जर आपण टॅक्स कॅल्क्युलेट केला तर तो फक्त 80,000 रुपये येतो. म्हणजेच इथे जवळपास 50 टक्क्यांपेक्षा जास्त टॅक्सची बचत आहे. भारतात 30 लाखांपेक्षा जास्त MSMEs आहेत आणि यातील मोठा हिस्सा हा LLPs किंवा पार्टनरशिप फर्म्समध्ये ऑपरेट करतो. आता LLPs का महत्वाच्या आहेत? तर MSME सेक्टरचा त्या बॅकबोन आहेत. बरेचसे प्रोफेशनल्स, जसं की डॉक्टर्स, CA, architect हे मोठ्या प्रमाणावर LLP मध्ये ऑपरेट करतात आणि एखाद्या स्टार्टअपसाठी सुद्धा हा फ्लेक्झिबल स्ट्रक्चर आहे. पण सध्याच्या टॅक्सेशन सिस्टीम प्रमाणे LLPs किंवा पार्टनरशिप फर्म्सवरती 30% टॅक्स लागतो. त्यावरती सेस, त्यावरती सरचार्ज सुद्धा लागतो. त्यामुळे इफेक्टिव्ह टॅक्स रेट हा अनेकदा 34 टक्क्यांपर्यंत जातो.
पण त्याच्या तुलनेत एखाद्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसाठी टॅक्स रेट कमी आहे. जर न्यू मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असेल तर त्यावरती 15% टॅक्स लागतो. इतर कंपनी असेल तर 22 ते 25%च टॅक्स लागतो. सो budget 2026 कडनं अपेक्षा ही आहे की LLPs किंवा पार्टनरशिप फर्मसाठी टॅक्स रेट हा 25% करावा, जेणेकरून त्यांच्यासाठी टॅक्सची बचत होईल आणि त्यांचा आफ्टर टॅक्स प्रॉफिट नक्कीच वाढेल. पगारदार वर्गाच्या तीन मोठ्या अपेक्षा आहेत. पहिली आहे की स्टँडर्ड डिडक्शन वाढवण्याची गरज. सध्या न्यू टॅक्स रिजिममध्ये स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा ही 75,000 आहे. अपेक्षा ही आहे की ही मर्यादा वाढवून किमान 1 लाख रुपये करावी, कारण travel, mobile, internet, food expenses सगळंच वाढलंय आणि त्यामुळे ॲक्च्युअल एम्प्लॉयमेंट कॉस्ट ही रिफ्लेक्ट होत नाही. दुसरं आहे की न्यू टॅक्स रिजिममध्ये HRA deduction allow करावं. आत्ता न्यू टॅक्स रिजिममध्ये तुम्हाला HRA deduction मिळत नाही, पण शहरांमध्ये ॲव्हरेज मंथली रेंट हे 25,000 ते 40,000 जातं, म्हणजेच वर्षाला साधारण 3 ते 5 लाखाचा खर्च आहे. सो ॲक्च्युअल रेंट पेडवर जरी लिमिटेड डिडक्शन मिळालं तरी ही new tax regime real life friendly regime बनेल. आणि तिसरी अपेक्षा आहे की रिटायरमेंट आणि मेडिकल बेनिफिट्स. आज हेल्थकेअर एक्सपेन्सेस म्हणजेच हॉस्पिटलचा खर्च किंवा डॉक्टरचा खर्च यावरचा महागाई दर साधारणपणे 10 ते 12% आहे. त्यामुळे PF किंवा NPS सारखे बेनिफिट्स वाढवण्याची आज गरज आहे. सामान्य माणसाच्या बजेटकडनं काय अपेक्षा आहेत? तर पहिलं आहे महागाई नियंत्रण. त्यातला एक पॉइंट हा आहे की फ्युएल टॅक्सेस कमी करणं. आज भारत क्रूड ऑइल इम्पोर्ट करतं. आता त्या इम्पोर्टची कॉस्ट आहे साधारण 35 रुपये पर लिटर. त्याला नंतर रिफाईन केलं जातं, त्यावरती कस्टम्स ड्युटी लागते, स्टेट टॅक्सेस लागतात, सेंट्रल टॅक्सेस लागतात आणि आज महाराष्ट्रात पेट्रोल साधारणपणे 104 रुपयाला मिळतं. त्यामुळे सरकारने कुठेतरी ह्या सगळ्या टॅक्सेसचं रॅशनलायझेशन करावं, जेणेकरून फ्युएल टॅक्सेस कमी होतील. दुसरं आहे हेल्थकेअर आणि एज्युकेशन. आज हेल्थकेअरवरती गव्हर्नमेंट स्पेंडिंग आपल्या GDPच्या फक्त 2% आहे. त्यामुळे अपेक्षा ही आहे की सरकारने हेल्थकेअरवरती जास्तीत जास्त खर्च करावा. एज्युकेशनची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आज सरकारी शाळा बंद पडतायत, शाळांचं प्रायव्हेटायझेशन होतंय आणि प्रायव्हेट शाळांच्या फीस ह्या प्रचंड जास्त आहेत. त्यामुळे अपेक्षा ही आहे की सरकारनी शाळा दुरुस्त कराव्यात आणि त्या पुन्हा सुरू कराव्यात. तिसरं आहे होम लोन आणि हाऊसिंग.
आता अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम्स आहेत, त्याला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं, त्याच्यावरचे जे काही टॅक्स रेट्स आहेत ते कमी करावे. होम लोनवरती जे इंटरेस्टचं डिडक्शन मिळतं त्याची मर्यादा आज फक्त 2 लाख रुपये आहे, ती आज काळाचा विचार करून ती वाढवून साधारणपणे 3 ते 4 लाख रुपये करावी ही अपेक्षा आहे. सो सामान्य माणसासाठी बजेट म्हणजे पगार किती वाढलाय हे नाही आहे, तर तो पगार हातात किती उरतोय हे आहे. गव्हर्नमेंटचं इंटेन्शन क्लिअर आहे, न्यू टॅक्स रिजिमला जास्तीत जास्त सिम्प्लिफाय करणं. ओल्ड टॅक्स रिजिममध्ये डिडक्शन्स आहेत, पण त्यात कॉम्प्लेक्सिटी सुद्धा जास्त आहे. आता ही old tax regime immediately scrap होणार नाही, पण भविष्यात न्यू टॅक्स रिजिमच डॉमिनंट होईल. त्यामुळे टॅक्स पेयर्सनी future planning new tax regime लक्षात घेऊनच करावी. सो मित्रांनो, budget 2026 हा फक्त आकड्यांचा खेळ नाही, तर तो मध्यमवर्गीयांच्या स्वप्नांचा आणि सर्व्हायव्हलचा प्रश्न आहे. LLP साठी tax relief, joint taxation system, HRA benefits हे सगळं शक्य आहे, पण त्यासाठी फक्त पॉलिटिकल will लागते. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला 1 फेब्रुवारी 2026 रोजी मिळतील, कारण त्या दिवशी आपल्या देशाचं युनियन बजेट अनाऊन्स होणार आहे. त्यामुळे बजेटकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत ह्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लगेच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.